सरपंच हत्येच्या निषेधार्थ तीन दिवस ग्रामपंचायतचे काम ठप्प. बीड जिल्ह्यातील घटनेचा सरपंच संघटनेच्या वतीने तीन डिसेंबर ते दोन जानेवारी पर्यंत ग्रामपंचायतचे कामबंद आंदोलन. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निघृण हत्या करण्यात आली. या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले असतानाच महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटना वणीच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला. तसेच गावचा सरपंच असलेल्या व्यक्तीचे अपहरण करून खून करण्याइतपत हिंमती वाढलेल्या या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याची मागणी देखील संघटनेकडून करण्यात आली आहे. या घटनेच्या निषेधार्थ वणी तालुक्यातील दिनांक तीन डिसेंबर ते दोन जानेवारी पर्यंत तीन दिवस ग्रामपंचायतचे कामबंद आंदोलन पुकारले आहे. याबाबत तहसीलदार यांना निवेदनातून करण्यात आले आहेत. यावेळी महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी city news वणीशी संवाद करताना माहिती दिली.
आज आम्ही वणी तालुक्यातील सर्व महाराष्ट्र प्रदेश सरपंच संघटना तालुक्याच्या वतीने आज माननीय उपविभागीय दंडाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की जे मागच्या एक महिन्या पहिले संतोष देशमुख मस्साजोग तालुका केज जिल्हा बीड याची जे अमानुषपणे हत्या झाली, त्या हत्येबद्दल आज आजपर्यंत कोणत्याही प्रकारचं त्या गुन्हेगारांवर कारवाई झाली नाही आणि त्यांना कोणत्याच प्रकारची फाशी शिक्षासुद्धा झाली नाही. त्या संदर्भात आम्ही आज वणी तालुक्याच्या वतीने इथे साहेबांना निवेदन दिलं की जे म्हणजे आमचं जे वणी तालुक्यातील सरपंच संघटना आहे, संपूर्ण ग्रामपंचायती आहे, त्या ग्रामपंचायती आम्ही एकतीस तारीख एकतीस बारा दोन हजार चोवीस ते दोन हजार दोन एक दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे तीन दिवस आम्ही आमच्या ग्रामपंचायतीचे काम बंद आंदोलन करीत आहोत. त्याबद्दल आम्ही निवेदन दिलं आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून त्यांना शिक्षा व्हावं यासाठी आम्ही काम बंद आंदोलन करत आहोत.
सरपंच संघटना वणी यांच्या वतीने माननीय बी डी ओ साहेब, एस डी ओ साहेब आणि पोलीस स्टेशन यांना निवेदन देत आहे की बीड जिल्ह्यामध्ये केज तालुका मस्साजोग गाव संतोष देशमुख या सरपंचाची निर्घृण आणि निंदनीय हत्या करण्यात आली आणि आमच्या सर्व सरपंचामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं. कारण सरपंच हा गावातील पाठीचा कणा असतो आणि प्रत्येक सरपंच आपण हा गावाचा विकासासाठी तळमळ करत असतो. अशा प्रकारे निर्घृण हत्या करून आणि जर आमच्या सरपंचांना जर अशा गोष्टी घडत असेल तर हे खूप चुकीची बाब आहे. आणि आत्तापर्यंतही फक्त तीन आरोपी सापडले, आतापर्यंत बाकीचे ज्यांनी जे त्यांनी निर्घृण हत्या केली आतापर्यंत ते सापडले नाही. त्याबद्दल आम्ही वणीतच नाही तर पूर्ण वणी यवतमाळ जिल्ह्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये एकतीस एक दोन तारखेला बेमुदत ग्रामपंचायत बंद ठेवत आहोत. समजा आमच्या सरपंचाला न्याय भेटला नाही तर आम्ही त्यानंतर पूर्ण कडाकडीची पूर्ण ग्रामपंचायत बंद ठेवू असे निवेदन देण्यात येत आहे.
बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख नामक सरपंच यांचे निर्घृणपणे हत्या त्या ठिकाणी केली गेलेली आहे. ही हत्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरपंचाची हत्या म्हणून त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरपंच आणि विविध राजकीय पक्ष त्या ठिकाणी विरोधामध्ये त्या ठिकाणी उतरलेले आहे. परंतु आजपर्यंत संतोष देशमुख या सरपंचाची हत्या झाल्याच्या नंतरही त्या ठिकाणी गुन्हेगाराला शोधण्याचं धाडस या ठिकाणी केलं गेलेलं नाही. संतोष देशमुख या सरपंचाची जी हत्या झाली त्याचा जो कोणी मास्टर माइंड असेल तो मास्टर माइंड अजूनपर्यंत समोर आलेला नाही. आणि म्हणून वणी तालुक्यातील सरपंच संघटनेच्या वतीने आणि सर्व सरपंचाच्या वतीने संतोष देशमुख नामक सरपंचाची जी हत्या झालेली आहे त्या हत्येच्या बद्दल सर्व आरोपींना त्याच्यामध्ये अटक झाली पाहिजे आणि त्यांच्यावरती एक कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मागच्या पंधरा एक महिन्याच्या जवळजवळ पंधरा एक महिन्याच्या पासून हत्या झाल्यानंतरही मास्टर माइंड समोर येत नाही, ही फार मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मास्टर माइंड समोर आला आला पाहिजे ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी सरपंच संघटनेच्या वतीनं मागणी आहे. त्यासाठी निवेदन दिलेलं आहे. शासनाने प्रशासनाने यावरती योग्य कारवाई केली पाहिजे आणि खुन्यांना आणि मास्टर माइंडना जेरबंद केलं पाहिजे ही प्रामुख्याने आम्ही मागणी घेऊन हे आंदोलन या ठिकाणी करतो आहे. हे जर झालं नाही तर आमचे अध्यक्ष माननीय आपले झाडेभाऊ यांनी जे सांगितलं त्याप्रमाणे आम्ही वणी तालुक्यामधल्या सर्व ग्रामपंचायतीच्या मध्ये काम बंद आंदोलन करू आणि या घटनेचा एक मोठ्या प्रमाणामध्ये निषेध करू असं मी या ठिकाणी नमूद करतो.